तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहेत ज्योतिबा मंदिरामध्ये, जे की कोल्हापूरमध्ये आहे आणि आपण आज ज्योतिबांच्या भक्तांना विचारणार आहेत की ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत आणि हे तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि चला तर मग आपण भक्तांकडून जाणून घेऊ की ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत. ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत?
ज्योतिबा हे महादेवाचे.
महादेवाचे म्हणजे आता 12 ज्योतिर्लिंग आहेत, यापैकी कोणत्या देवाचे आहेत?
नाही माहित.
ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत? कोणाचे अवतार आहेत?
खंडोबाचे.
ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत?
महादेवाचे.
महादेवाचे म्हणजे 12 ज्योतिर्लिंगपैकी कोणत्या देवाचे?
काय माहिती.
ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत सांगू शकता?
शंकराचा.
त्यामध्ये 12 ज्योतिर्लिंग वगैरे येतात, त्यापैकी कोणत्या देवाचे आहेत?
केदारनाथ.
काय म्हणतात?
केदारनाथ.
एकदम बरोबर. म्हणजे आपल्याला एवढ्या उशिरानंतर एक उत्तर बरोबर भेटले, म्हणजे अर्ध उत्तर भेटत होतं तसं महादेवाचे म्हणून. ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत?
शंभू महादेवाचेच.
बरोबर. आता म्हणजे अर्ध उत्तर झालं, आपल्याला पूर्ण पाहिजे. म्हणजे कोणत्या शंभू महादेवामध्ये 12 ज्योतिर्लिंग येतात, यापैकी कोणतं?
12 ज्योतिर्लिंगामध्ये नाही.
ओके. ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत?
शंकराचे.
हे अर्ध उत्तर झालं. शंकरामध्ये 12 ज्योतिर्लिंग येतात, यापैकी कोणतं?
अच्छा, असं आहे. एवढं माहिती.
सर नमस्कार, ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत?
शंकरांचे अवतार आहे, केदारीनाथ.
केदारीनाथ, एकदम बरोबर. हे दुसरं उत्तर आपल्याला बरोबर भेटलेलं आहे. दादा, ज्योतिबा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत? आपले ज्योतिबा हे केदारनाथांचे अवतार आहेत. हे तुम्हाला माहिती होतं का नाही हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर फॉलो करायला विसरू नका.